नमस्कार, मी भाऊसाहेब फासके, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना, महाराष्ट्र राज्य. ज्येष्ठ संपादक, राजकीय विश्लेषक आणि माध्यमतज्ज्ञ सन्माननीय राजा माने साहेब यांच्या नेतृत्वाखालील डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना संपूर्ण महाराष्ट्रात व्यापली आहे. राजा माने साहेब यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याच्या कार्यकारिणी निवडी जाहीर करीत आहोत. गेल्या शनिवारी अर्थात 8 फेब्रुवारी रोजी सरवडे येथील खोराटे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजमध्ये माझ्यासह आमच्या संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र संघटक विनायक कलढोणे, कोल्हापूर जिल्ह्याचे उपाध्यक्ष दीपक मांगले, त्याचबरोबर आमच्या जिल्ह्याचे सहसचिव इंद्रजित मराठे आणि आमच्या संघटनेच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सौ सायली मराठे यांच्या प्रमुख उपस्थितीत कागल, राधानगरी आणि भुदरगड तालुक्याची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. असं असताना त्यानंतरच्या 2 दिवसांनी नितीन बोटे नामक पत्रकाराने आमच्या संघटनेचा कोणताही पदाधिकारी उपस्थित नसताना परस्पर बैठक घेऊन भुदरगड तालुका आणि गारगोटी शहराची कार्यकारिणी जाहीर केलेली आहे. त्यांनी जाहीर केलेल्या निवडी या पूर्णपणे बेकायदेशीर आहेत. त्यांनी जाहीर केलेली कार्यकारिणी आणि इतर पदाधिकाऱ्यांच्या निवडी याच्याशी आमच्या संघटनेचा कोणताही संबंध नाही. तरीही त्यांनी आमच्या संघटनेच्या लोगोचा गैरवापर करून त्यांनी कार्यकारिणीच्या निवडीच्या बातम्या सर्वत्र प्रसारित केलेल्या आहेत. त्यांची कृती बेकायदा आणि निषेधार्ह आहेच, शिवाय त्यांनी संघटनेच्या लोगोचा गैरवापर केल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करावी, त्यांनी जाहीर केलेल्या निवडी रद्द कराव्यात, अन्यथा संघटनेच्या लोगोचा गैरवापर केल्याबद्दल त्यांच्यावर रीतसर कायदेशीर कारवाई करू, तसे निर्देश संस्थापक अध्यक्ष सन्माननीय राजा माने साहेब यांनी जिल्हाध्यक्ष म्हणून मला दिलेले आहेत. धन्यवाद.